सगुणातील ईश्वर ''आई''. आईची महती सांगणाऱ्या कथा. लेखक-संपत गायकवाड. आजची कथा काळजातलं वात्सल्य. नवऱ्याच्या निधनानंतर पोटच्या गोळ्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून त्याचा भविष्यकाळ सुखाचा करू पाहणारी एक आई. तिच्या मायेच्या पदराखाली लहानाचा मोठा होणारा तिचा बाळ. बाळ मोठा झाला. ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर हा मुलगा एका सुंदर तरुणीच्या प्रेमात पडला. ती तरुणी मात्र त्याला जुमानत नव्हती. सतत त्याला टाळण्याचा प्रयत्न करायची. या तरुणाचा पाठलाग कायमचा टाळण्यासाठी त्या तरुणीने एक युक्ती शोधली. एके दिवशी त्या दोघांची अचानक भेट झाली. तरुण मुलगा नेहमीप्रमाणे म्हणाला, तू मला मनापासून आवडतेस. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. मुलाच्या या बोलण्यानं ती नेहमीच हैराण होत असे. त्यावेळीही तसंच घडलं. न राहवून शेवटी ती त्याला म्हणाली, तुझं माझ्यावर खरंखुरं प्रेम असेल तर मला तुझ्या आईचं काळीज आणून दे. मुलगीच्या या जगावेगळ्या मागणीनं मुलगा काही वेळ अचंबित झाला. पण तिच्यावरच्या प्रेमानं तो आंधळा झाला होता. वेडापिसा झाला होता. आपल्या प्रियेसाठी तो काहीही करायला तयार होता. स्वतःचा जीवही द्यायला तो तयार झाला असता. प्रेमासाठी आईचं काळीज? त्यात काय एवढं? प्रेमापुढे आईचं काळीज त्याला क्षुल्लक वाटू लागलं. त्यानं तिला वचन दिलं आणि घराच्या दिशेनं चालू लागला. एक पाऊल पडताना त्याला जणू आपल्या प्रेमाचा स्वर्ग खुणावत होता. आपल्या प्रियेची कोणतीही मागणी पूर्ण करणं एवढंच त्याला ठाऊक होतं. प्रियेच्या प्रेमात वेडापिसा झालेला एका मातेच्या पोटचा गोळा आज तिच्याकडे येत होता, तिचं काळीज काढून घेण्यासाठी. पण गरिबीनं जीर्ण झालेल्या आणि नवऱ्यामागं पोटाला चिमटा देऊन वाढवलेल्या या मुलाच्या डोक्यातलं हे खूळ त्या बिचाऱ्या आईला कसं कळणार? घरी आलेल्या मुलाची प्रेमानं चौकशी करून आईनं त्याला जेवायला ताट वाढलं. एक एक घास घशातून उतरत होता, पण त्याचं त्याकडं लक्षच नव्हतं. त्याला फक्त एकच गोष्ट दिसत होती, आईचं काळीज. समोर बसलेल्या आईकडं पाहून त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं. त्याचा चेहरा उतरला. क्षणभर त्याच्या मनात विचार आला, काय करावं? आई की प्रियेची मागणी? घशाखाली उतरणारा घास त्याला गोड लागत नव्हता. विचारांच्या वावटळात तो सैरभैर झाला होता. तरीही प्रियेच्या मागणीपुढं आईची माया आज त्याच्यासाठी फिकी झाली होती. मुलाचा उतरलेला चेहरा आईच्या नजरेतून सुटला नाही. का बरे?
तुला बरं वाटत नाही का? आईनं विचारलं. कसली चिंता करतोयस? तुला कोणी काही बोललं का? मुलाच्या उत्तराची वाट न पाहता आईनं पुन्हा विचारलं. नाही, काही नाही, इतकंच बोलून मुलगा ताटावरून उठून गेला. मुलाची ही अवस्था पाहून त्या रात्री आई जेवली नाही. आवराआवर करून ती आत गेली. आत मुलगा शांत झोपला होता. त्याची झोपमोड होईल म्हणून ती काहीच बोलली नाही. तिनं मुकाट्यानं आपलं अंथरूण घातलं आणि त्यावर पडून राहिली. मुलाच्या अशा वागण्याचा विचार करता करता तिचा कधी डोळा लागला हे कळलंच नाही. आई झोपी गेल्याची खात्री होताच झोपेचं सोंग घेतलेला तिचा मुलगा अंथरुणातून उठला. उशीखाली लपवलेला सुरा त्यानं हातात घेतला आणि क्षणाचाही विचार न करता आपल्या आईच्या पोटात खुपसला. त्या माऊलीची तडफड थांबली कायमचीच. बेभान झालेल्या पोरानं रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या आईचं काळीज काढून घेतलं आणि तो घराबाहेर पडला. पळतच सुटला प्रियेच्या ओढीनं. रस्त्यावरून धावत होता एक प्रेमवीर, खुद्द आपल्या आईचं काळीज हातात घेऊन. कधी एकदा आपल्या लाडक्या प्रियेला भेटतोय आणि तिच्या हातावरही काळीज ठेवतोय असं त्याला झालं होतं. याच विचारात वाऱ्याच्या वेगानं सुजाट धावणाऱ्या त्या प्रेमवीराला अचानक ठेच लागली व तो खाली पडला. त्याच क्षणी त्याच्या कानावर आवाज आला, बाळ, तुला कुठं लागलं तर नाही ना? मुलानं इकडं तिकडं पाहिलं तर काय आश्चर्य, बाजूला पडलेल्या त्या काळजातूनच हा आवाज येत होता. एका मातेचा हुंकार होता तो. प्रेमाची विचारपूस होती ती. पण प्रेम वेडानं अंध झालेल्या मुलाला त्या हाकेतली माया कशी कळणार? ते काळीज घेऊन तो पुन्हा धावत सुटला. थेट प्रियेच्या घरापाशीच येऊन थांबला. तिने दरवाजा उघडला. समोर रक्तानं माखलेल्या हातात काळीज घेऊन उभा असलेल्या त्या प्रेमवीराला पाहताच तिला भोवळ आली. भानावर येऊन ती त्याला म्हणाली, अरे, ज्या आईनं तुला जन्म दिला, वाढवलं, मोठं केलं, तिलाच मारून तू तिचं काळीज आणलंस. उद्या माझ्यापेक्षा सुंदर मुलीच्या मोहापायी तू माझंही काळीज काढशील. अशा निर्दयी कठोर काळजाच्या माणसाचा मी कदापिही स्वीकार करणार नाही. जा, चालता हो इथून. तिने धाडकन लावलेल्या दरवाजाकडं पाहत तो प्रेमवीर मागे फिरला. पश्चातापाने पोखरलेल्या मनाला सांभाळत तो घरी आला आणि जन्मदात्या आईचा मृतदेह पाहून धाय मोकलून रडू लागला.
प्रेम करावं जिच्यावर तिच्यावर मुळीच नाही केलं, नाही केलं प्रेम आईवर, पोरीवर मात्र नक्की केलं. अशा वृत्तीच्या मुलाची ही लोककथेवर आधारित कहाणी सांगितली आहे मातेचं हृदय घेऊन जन्माला आलेल्या साने गुरुजींनी. या कथेतल्या आईचं प्रेम म्हणजे मातृप्रेमाचा सर्वोच्च बिंदू होय. जिवंत असताना काय, पण मृत्यूनंतरही आईच्या प्रेमाची सावली मुलावर असतेच. म्हणूनच आईला प्रेम नाही देता आलं तरी चालेल, पण तिला त्रास मात्र मुळीच देऊ नये, हेच खरं. धन्यवाद.